पुण्यात दिवसा ढवळ्या हत्या होणं आता काही नवीन राहिलेलं नाही. शरद मोहोळची घटना ताजी असतानाच जमिनीच्या मिळालेल्या पैशाच्या वादातून नात्यातील दोघांनी एका तरुणावर कोयता व कुऱ्हाडीने सपासप वार करून खून केल्याची घटना नुकतीच चाकण येथे घडली. याचं झालं असं, सायंकाळची वेळ होती. साधारण पावणे सहाच्या सुमारास खेड तालुक्यातील बिरदवडी गावच्या हद्दीतील बैलगाडा शर्यतीच्या घाटात काही तरुण बैलगाडा पळवण्यासाठी आले होते. अचानक दुचाकीवरून काही तरुण आले व भांडणं करू लागले. त्यातच तिथे आलेल्या लोकांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, परंतु आरोपींनी त्यांना सजड दम भरला. आमच्यात पडाल तर परिणाम वाईट होतील. आरोपी यांच्याकडे कुऱ्हाड आणि कोयता असल्याने कोणी मध्ये आलं नाही. ते त्याला मारतच होते, जाब विचारतच होते. जीवाला झालेल्या जखमांमुळे, वेदनेमुळे तो ओरडत होता. शेवटी आरोपींनी कोयता व कुऱ्हाडींनी त्याच्या डोक्यात व पाठीवर सपासप वार केले व ते आरोपी तिथून निघून गेले. झालेला रक्तपात पाहून आजूबाजूचे देखील लवकर जवळ आले नाहीत. त्यातच काही तरुणांनी धाडस दाखवत त्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, परंतु तेव्हा फार उशीर झाला होता. डॉक्टरांनी त्याला उपचारापूर्वीच मयत घोषित केलं. काही वेळातच या हत्येमागचं कारण समोर आलं. ते असं होतं की मयत आणि आरोपी यांच्यात नातेसंबंध होते. फिर्यादीच्या आईला मिळालेल्या बहिणीच्या हिस्साचे पैसे दिले नाहीत म्हणून आरोपी व मयत यांच्यात फोनवरून तणाव वाढत गेला आणि ही घटना घडली. मयत झालेल्या व्यक्तीच्या पाठीमागे आई, वडील, पत्नी, एक भाऊ, लहान मुलगा, मुलगी असा परिवार आहे. तो इलेक्ट्रिकची कामे करत असे. या प्रकरणी दोन्ही आरोपी यांना चाकण पोलिसांनी अटक केली असून त्यांच्यावर I P C तीनशे दोन व चौतीस यासह इतर कलमांनुसार गुन्हा दाखल केला आहे. आता पुढील तपास चाकण पोलीस करतायत. पैशांच्या हव्यासापोटी झालेल्या या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये लिहून मला कळवा. तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि पाहत राहा माझ्यासोबत crime story with Sanket Ganjave.